खंडोबा विजय दिन चंपाषष्ठी. श्रीशिवायनमस्तुभ्यं भक्तांनो. आजचा दिवस भक्ताचा सर्वात पावन क्षण, जेव्हा देवाची सेनादलाने दुष्टांचा संहार केला आणि धर्माचा विजय झाला. चला जाणून घेऊ महान श्री खंडेरायाचा विजय दिवस, चंपाषष्ठीची कथा. खूप खूप वर्षापूर्वी पृथ्वीवर अत्याचार वाढले होते. राक्षस मल्हारी मार्तंड नावाने प्रसिद्ध असलेला मणी मल्हार नावाचा असुर लोकावर, देवावर, साधूंवर भारी अत्याचार करत होता. सर्वत्र रडणे, भीती आणि काळोख भरला होता. देवांनी उपाय शोधण्यासाठी भगवान शंकराच्या चरणी प्रार्थना केली. क्षणात कैलासावरून एक तेजस्वी प्रकाश प्रगट झाला. शंकराच्या डोळ्यातील ज्वालेतून निर्माण झालेले मल्हारी, मल्हारी श्री खंडोबा. सोनेरी रूप, हातात भा भाला, रणरंगात सजलेले, नंदीवर आरूढ होऊन खंडेराया रणांगणात उतरला. राक्षसाची दादागिरी संपवायची वेळ आली होती. भीषण संग्राम सुरू झाला. आकाशात वीज चमकावी तसा ढोल ताशाचा नाद, धरती थरारावी तसा घनघोर युद्ध. धर्मविरुद्ध अधर्म, प्रेम विरुद्ध अहंकार, भक्ताच्या अंतर्नादाला उत्तर देणारं युद्ध. खंडोबाच्या भाल्याच्या प्रचंड तेजाने मली मणी मल्हारचा संहार झाला. अत्याचार संपले, अश्रू थांबले, भक्तांना नवा जीव मिळाला. देवांनी, नारदांनी आणि साधूंनी जय जयकार केला. येलकोट येलकोट जय मल्हार. याच दिवशी खंडेराया व मल्हारी मार्तंडाचा विजय स्मरणार्थ चंपाषष्ठी साजरी केली जाते. या दिवसाचा अर्थ एकच, रात्री कितीही अंधार असला तरी धर्म, श्रद्धा आणि भक्ती शेवटी जिंकतेच. आज या पवित्र चंपाषष्ठी दिवशी मनातला अंधकार बाजूला ठेवू, श्रद्धेचा दीप प्रज्वलित करू आणि श्री खंडोबाच्या, खंडेरायाच्या चरणी प्रार्थना करू. स्वामी, संकटावर विजय दे, घरात मंगलकारक सुख, आरोग्य आणि समाधान नांदू दे. येलकोट येलकोट जय मल्हार.